एकीकडे मराठी माणूस असं म्हणतो की मराठी नाट्यसृष्टीला अवकळा आलेली आहे, मराठी चित्रपटसृष्टीला अवकळा आलेली आहे, आता मराठी नाटक किंवा मराठी सिनेमा बघावेसे वाटत नाही. पण आपल्यातलेच काही जण मराठी नाट्यसृष्टी किंवा मराठी चित्रपटसृष्टी आणि मराठी कलाकार यांना देशोधडीला लावण्याचं काम करतात हे आपल्या कधी लक्षात येणार आहे. एखादा नाट्य निर्माता किंवा एखादा चित्रपट निर्माता किती मोठी जोखीम घेऊन एखादी कलाकृती निर्माण करतो, तो याच भरोशावर की लोकांचं प्रेम आपल्याला मिळेल, लोक आपल्या कलाकृतीला उत्तम प्रतिसाद देतील आणि त्यातून आपलं आणि त्या कलाकृतीमध्ये काम करणाऱ्या कलाकारांचं पोट भरेल. मात्र काही जण या कलाकारांच्या भाबडेपणाचा फायदा उचलतात आणि त्यांच्याकडून काम करवून घेऊन नंतर त्यांच्याच तोंडाला पानं पुसतात. असाच काहीसा प्रकार मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे, ज्यावर अजूनही कोणीही बोलायला तयार नाहीये. नेमका काय प्रकार आहे आणि काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊया. मात्र त्या अगोदर छोटीशी विनंती आहे, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. मराठा समाजाचे नवे स्वयंघोषित महात्मा manoj jarange यांनी काही वर्षांपूर्वी पुण्याच्या एका नाट्य निर्मात्याला विनंती केली की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित एक छान नाटक बसवा, आपण त्या नाटकाचे प्रयोग गावागावामध्ये करूया, त्याचे जे काही पैसे होतील ते मी तुम्हाला देईन. आता छत्रपती शिवराय यांच्यावर नाटक करायचं म्हटल्यानंतर त्या नाट्य निर्मात्याला हुरूप आला. त्याने एक नाटक निर्माण केलं आणि manoj jarange यांनी त्या नाटकाचे प्रयोग आपल्या राजकीय फायद्यासाठी वेगवेगळ्या गावांमध्ये केले. नंतर जेव्हा त्या नाट्य निर्मात्याने आपण केलेल्या प्रयोगांची फी किंवा आपण त्याला मोबदला म्हणूया किंवा मानधन म्हणूया, ते जेव्हा जरांगेंकडे मागितलं तेव्हा मराठा समाजाच्या या नव्यानेच जन्म घेतलेल्या महात्म्याने त्या नाट्य निर्मात्याला आणि त्याच्या मागणीला धुडकावून लावलं. कलाकारांचे पैसे देण्यात आले नाहीत, त्या नाट्य निर्मात्याचे पैसे देण्यात आले नाहीत. पर्यायी त्या नाट्य निर्मात्याने पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि मग या प्रकरणाची सुनवाई कोर्टामध्ये व्हायला सुरुवात झाली. असं म्हटलं जातं की पहिल्या एका सुनावणीला जरांगे उपस्थित होते, मात्र त्यानंतर या प्रकरणाच्या कोर्टाच्या कुठल्याही सुनावणीला जरांगे उपस्थितच राहिले नाहीत. कोर्टाने त्यांना वेळोवेळी तारखा दिल्या, मात्र तरीही ते सुनावणीसाठी हजर झाले नाहीत आणि त्यानंतर कोर्टाने manoj jarange यांच्या विरोधामध्ये समन्स बजावलं. त्याचा आता manoj jarange यांना प्रचंड राग आला आणि त्याचं खापर जरांगे यांनी लगेच DEVENDRA FADANVIS यांच्यावर फोडून टाकलं. पण प्रश्न असा आहे की त्या नाट्य निर्मात्याचे पैसे manoj jarange यांनी आत्ता तरी दिलेले आहेत का? नाही, अजूनही दिलेले नाहीत.
मध्यंतरी manoj jarange यांनी पत्रकारांना उत्तर देत असताना असं सांगितलं की माझ्याकडे एक जमीन आहे, मराठा समाजातील कोणीतरी पुढे यावं, ती जमीन विकत घ्यावी आणि त्यातून जे पैसे येतील ते पैसे त्या नाट्य निर्मात्याला देऊन टाकावेत. पण जरांगेंच्या या आवाहनाला कोणीही समोर आलं नाही. नंतर जरांगे असं बोलायला लागले की राज्याच्या सांस्कृतिक संचालनालयाने हे पैसे त्या नाट्य निर्मात्याला देऊन टाकावेत. कशासाठी द्यावेत? प्रयोग तुम्ही ठरवले होते, वेगवेगळ्या गावांमध्ये प्रयोग तुम्ही भरवले होते, मग आता राज्य सरकारने स्वतःच्या तिजोरीतून हा खर्च का करावा? हे प्रयोग करण्या अगोदर तुम्ही राज्य सरकारला सांगितलं होतं का की मी असे असे प्रयोग करणार आहे, याचे पैसे तुम्हाला नंतर फेडावे लागणार आहेत? अजिबातच नाही. मग आता manoj jarange असं का म्हणत आहेत की त्या नाट्य निर्मात्याचे पैसे राज्य सरकारने द्यावेत म्हणून? मध्यंतरी सोशल मीडियावर एका तरुणाचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तो सांगत होता की manoj jarange अजिबातच मॅनेज होणार नाहीत, कारण आम्ही manoj jarange यांना सांगितलेलं आहे, दादा दहा पाच कोटी रुपयांसाठी तुम्ही मॅनेज होऊ नका, आपण सहा कोटी मराठी आहोत, सहा कोटी मराठ्यांनी एक एक रुपये जरी दिला तरी सहा कोटी रुपये होतात, सहा कोटी मराठ्यांनी प्रत्येकी दहा दहा रुपये जरी दिले तरी साठ कोटी होतात आणि प्रत्येकाने जर शंभर रुपये दिले तरीही ते सहाशे कोटी होतात. आमच्यासारखे अनेक जण आहेत जे एक एक लाख रुपये द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीत. मग त्या सगळ्या दानशूर मराठ्यांना त्या पुणेकर नाट्य निर्मात्याने कळकळीची विनंती करावी की कृपया तुमच्या मनोज दादांकरिता तुम्ही वर्गणी गोळा करा आणि कृपया माझं जे नुकसान झालेलं आहे ते भरून द्या. माझे कलाकार अजूनही त्या पैशांची वाट बघत आहेत, त्यांचा चरितार्थ त्यांच्या कलेवरच निर्भर आहे, त्यामुळे कृपा करून मनोज दादा जरांगे यांच्या नावाने वर्गणी गोळा करा आणि त्या कलाकारांच्या चरितार्थाचा प्रश्न सोडवा. manoj jarange यांनी ते तीस लाख रुपये त्या नाट्य निर्मात्याला अजूनही का दिले नाहीत यावर manoj jarange काही बोलत नाहीत आणि त्यांच्या आजूबाजूला manoj jarange जेव्हा इतरांना शिव्या देतात त्यावर जे लोक टाळ्या पिटतात, हसतात, शिट्ट्या वाजवतात ते पण काहीच बोललेले नाहीयेत. इतरांचं कितीही नुकसान झालं तरी त्याच्याशी आपलं काहीही देणं घेणं नाहीये. अशाच आविर्भावामध्ये manoj jarange वागत आहेत असं वाटत नाही का? आता त्या नाट्य निर्मात्याने पैसे मागितले यात त्याचा काय गुन्हा आहे? का म्हणून त्याला शिवीगाळ करायची, का म्हणून त्याला धमक्या द्यायच्या? त्यापेक्षा त्याचे पैसे जर देण्यात आले तर तो पुन्हा पुढे त्याच्या त्याच्या कामाला लागून जाईल ना, तो कशाला तुमच्या फंदात पडेल? सन्माननीय कोर्टाने manoj jarange यांच्या विरोधामध्ये जे समन्स बजावलं ते कायद्याच्या आधारे बजावलेलं आहे. ते काही मनामध्ये डूख धरून किंवा आता manoj jarange यांना अडकूया असं काही नाहीये. वेळोवेळी तारखा देऊन सुद्धा तुम्ही जर कोर्टाच्या कुठल्याही सुनावणीला हजर राहिला नाहीत तर पर्यायाने शेवटी कोर्ट तुमच्या विरोधामध्ये समन्स बजावतं, पर्यायाने कोर्ट शेवटी तुमच्या विरोधामध्ये अटक वॉरंट बजावतं. यामध्ये कोर्टाचा काय गुन्हा आहे? आपण केलेल्या चुकीमुळे इतरांवर आपण का म्हणून खापर फोडायचं? तो जो तरुण होता ज्याने तो व्हिडिओ बनवला होता की मनोज दादा तुम्ही मॅनेज होऊ नका, आपण तुमच्यासाठी सहाशे कोटी रुपये उभे करू, सहाशे कोटींचा प्रश्न इथे नाहीच आहे. इथे प्रश्न आहे त्या नाट्य निर्मात्याच्या तीस लाख रुपयांचा. जरांगे ज्या ज्या शहरामध्ये, ज्या ज्या गावामध्ये जातात, जिथे जिथे सभा घेतात, रॅलीज घेतात, तिथे तिथे निव्वळ आहोत जेसीबीचाच खर्च हा कोट्यावधींचा आहे. मग एखाद्या सभेमध्ये दोन पाच जेसीबी जर कमी मागवले, ते पैसे वाचवले आणि त्या नाट्य निर्मात्याला जर देऊन टाकले तर काय बिघडणार आहे? पण हे कोणालाच करायचं नाहीये. त्याचं कारण स्पष्ट आहे, हपापाचा माल गपापा. आजपर्यंत जरांगे यांनी आपल्या समाजातील किती तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी धडपड केलेली आहे, जिथे मनोज जरांगे यांनी स्वतःच गेल्या कित्येक वर्षांमध्ये कुठलाही उद्योग किंवा व्यवसाय केलेला नाही, ते इतरांना कसे प्रेरित करतील उद्योग किंवा व्यवसाय करण्यासाठी? ते इतरांना प्रेरित करतात फक्त आणि फक्त DEVENDRA FADANVIS यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करण्यासाठी. दोन चार सभा झाल्या, दोन चार रॅलीज झाल्या किंवा दोन चार दिवसांचं उपोषण झालं की लगेच मनोज जरांगे प्रकृतीच्या कारणास्तव संभाजीनगरच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायला जातात. त्यापेक्षा त्यांनी संभाजीनगरच्याच सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घ्यावेत आणि अद्ययावत हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना जो खर्च होतो तो खर्च वाचवावा आणि त्या नाट्य निर्मात्याला देऊन टाकावा. काय हरकत आहे? जरांगे आपल्या भाषणातून म्हणतात ना, आमचा तळतळाट घेऊ नका, आमचा तळतळाट घेऊ नका. तसाच मग त्या नाट्य निर्मात्याचा तळतळाट तरी जरांगे का घेतायत? त्यांच्याकडे जर पैसे नसतील तर त्यांनी काकांना सांगावं, उस्मानरावांना सांगावं. नाहीच काही तर तो जो तरुण होता जो त्यांच्यासाठी प्रत्येक मराठ्याकडून म्हणजे सहा कोटी मराठ्यांच्या घरी जाऊन दहा दहा रुपये गोळा करणार होता, त्याला हाताशी धरावं, त्याला सांगावं, बाबा रे दहा लाख मराठ्यांच्या घरी जा, तीन तीन रुपये गोळा कर, तीस लाख रुपये गोळा झाले की त्या नाट्य निर्मात्याला देऊन टाक, विषय संपला. पण हे असं करणार नाहीत, कारण यांना याच गोष्टीचं भांडवल करून पुन्हा एकदा DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करायचं आहे. पण लोक आता इतके मूर्ख राहिले नाहीत हो, लोकांना सगळं आता कळायला लागलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या सोबत सुद्धा जी गर्दी सध्या दिसते आहे ना, ती गर्दी सुद्धा एका विशिष्ट गोष्टीसाठी आणि स्वतःच्या विशिष्ट स्वार्थासाठी त्यांच्या आजूबाजूला आहे. ज्या दिवशी यांच्यातल्या अनेकांना ही गोष्ट कळेल की अरे आपला वापर केला जातोय किंवा आता आपल्याला यांचं समर्थन करून काहीही मिळणार नाही, तेव्हा ही गर्दी आपोआपच ओसरणार. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या पोलीस भरतीमध्ये मराठे ई डब्ल्यू एसमध्ये नसल्यामुळे नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत मुस्लिम तरुणांची पोलीस भरती झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये हे मराठा तरुण सोशल मीडियावर फक्त टन्ना मन्ना चिन्ना भन्ना करण्यातच वेळ वाया घालवणार आहेत का? चहू बाजूंनी आपलं नुकसान होतंय, सांस्कृतिक नुकसान होतंय, राजकीय नुकसान होतंय, आर्थिक नुकसान होतंय, सामाजिक नुकसान होतंय. हे ह्या भरकटलेल्या तरुणांच्या लक्षात येणार आहे की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याही पेक्षा मोठा प्रश्न हा आहे की मनोज जरांगे त्या नाट्य निर्मात्याचे तीस लाख रुपये देतील की नाही? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? पुण्याच्या त्या नाट्य निर्मात्याचे तीस लाख रुपये manoj jarange लवकरात लवकर देतील की आयुष्यात परत कधीच देणार नाहीत? यावर तुमचं मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.